हाय फ्रेंड्स, हे आमचं दुकान आहे जे की वडवणी धारूर रोडवरती chinchawan या गावात आमचं फर्निचर्सचं दुकान आहे. आणि आम्ही आमच्या दुकानामध्ये लहान लहान बैलगाड्या तयार करतो. हे इकडं ह्या मोठ्या गाड्या ह्या पिशव्यांमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ह्या लहान साईजमधल्या गाड्या आहेत ज्या की बाहेर आम्ही एक टेबलवरती काढून ठेवलेल्या आहे. तुम्हाला दाखवतो. हे आमची मशीन कॉम्प्रेसर कलर देण्याचं. हे इकडे देवघर आहे. हे हे पाट बसण्याचे पाट तयार केलेले आहेत, पूर्ण सागाचे आहेत. आणि ही बैलगाडी जी तुम्हाला मी आताच दाखवत होते आतमध्ये पूर्ण सागाच्या लाकडाची बैलगाडी आहे. ही लहान खुर्ची, बेलणं, तोप आणि हे आहेत फ्लॉवर प्लॉट आणि हे आहेत चहाचे ट्रे. हे पूर्ण सागाचे. हे आहेत येळूच्या कामट्याचे ट्रे दोन आणि हे आहेत शिसमच्या लाकडाचे. आणि ही मोठी बैलगाडी आहे पूर्ण सागाच्या लाकडाची. आणि हा चौरंग आणि हे देवघर पूर्ण प्युअर सागाच्या लाकडाचं आहे. ओमकार नावाची डिझाईन आहे. याला दोन कमान, याला दोन हत्ती आहेत इकडून. आणि ह्यापेक्षा आणि त्या मागाच्या देवघरापेक्षाही हे खूप मोठं देवघर आहे, पूर्ण सागाच्या लाकडाचं. बघा, हे आपलं दुकान.